नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
नमस्कार. नरखेड जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार बंधू भगिनींना व माझ्या सर्व मित्र परिवारांना मकर संक्रांतीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. मोहोळ तालुक्यातील होऊ घातलेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीसंदर्भात पक्ष विपक्ष जे मित्र या सर्वांना मकर संक्रांतीनिमित्त सगळ्यांनी गोड गोड बोलावा व आपल्यातला सगळ्यातला गोडवा सगळ्यांनी कायम ठेवावा अशी या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो. राहिला विषय शशिकांत चव्हाणचा. शशिकांत चव्हाण आत्ताच नवीन जिल्हाध्यक्ष झाले. ते मंगळवेढ्याचे आहेत आणि मोहोळमध्ये त्यांचं जास्त वास्तव्य असतंय. चांगली गोष्ट आहे. त्यांनी प्रश्न विचारला की मी कुठलं पद नाही. मी मोहोळ तालुक्यातील लोकांना सांगू इच्छितो की मी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलंय, शिवसेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलंय. शिवसेनेमध्ये मी नारायण राणे साहेबांसोबत काम करतो. आम्ही स्वाभिमान पक्ष भारतीय जनता पक्षामध्ये विलीन केला आणि स्वतः पक्षाध्यक्ष तत्कालीन बावनकुळे साहेबांनी राणे साहेबांच्या समक्ष बसून मला पद दिलं. मला त्या पत्राची कॉपी मी सगळ्या सोशल मीडियावर टाकली. ठीक आहे, त्यांचं म्हणणं जे असेल ते असेल. असं कुणीकडे एखाद्या शशिकांत चव्हाणनी पद नाही म्हणण्याने माझ्यावर कुठला परिणाम होणार नाही. माझं ह्या ठिकाणी काम बोलतंय. विरोधकाला विनंती आहे माझी की माझ्या कामाबद्दल बोला, माझ्या कामाबद्दल बोला. मी जे काम केलंय, मी जिल्हा परिषद सदस्य नाहीये, मी ग्रामपंचायत मेंबर सुद्धा नाहीये, मी आमदार नाहीये आणि खासदार पण नाहीये, तरी सुद्धा मी ह्या भागामध्ये जो काम करण्याचा, लोकांचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतोय, त्या कामाबद्दल बोला असं माझी सगळ्यांना विनंती आहे. नाही, सीना भगवतीचा प्रश्न यशवंत माने तर फार लहान आहेत. यशवंत माने आत्ता आले, 5 वर्षापूर्वी माजी आमदार झाले. त्याच्या आधी राजन पाटील या ठिकाणी आमदार होते, ढोबळे सर आमदार होते, रमेश कदम आमदार होते, बाबुराव आमदार होते. हा बाबुराव अण्णापासून, राजन पाटलापासून चाललेला हा छळ आहे की सीना भगवती प्रत्येक निवडणूक आल्यानंतर निवडणुकीमध्ये सीना भगवती करतो, सीना भगवती करतो. ह्याच्या पलीकड, निवडणुकीच्या पलीकड सीना भगवतीचा एक कागद जर त्यांनीच दाखवला तर मी उद्याच्या निवडणुकीमध्ये जो शासनाला सीना भगवती करण्यासाठी अंतिम प्रस्तावाचा आहे असा जर कागद ह्यांनी दाखवला ह्यांच्या नावाचा, तर मी ह्या निवडणुकीतून माघार घेतो. ह्या सगळ्या भूलथापा आहेत. ह्या भूलथापाला नरखेड भागातील या सीना भगवतीवर जे 100 गावाला जो परिणाम होणार आहे, ह्या गावातील कुठल्याही लोकांनी विश्वास ठेवू नये. कारण हा सीना भगवती प्रश्न मी सोडवण्याचा ह्याला खरं तर नारायण राणे साहेबांच्या ह्याच्यावरती खूप मोठं योगदान आहे. त्यांनी मागच्या 6 महिन्यापासून हा प्रकल्प चालू आहे. मी अंतिम स्वरूपात आलाय. मुख्यमंत्र्यांकडे नारायण राणे साहेबांनी त्यांचं वजन खर्ची टाकलंय.
आणि हा अंतिमतः मी कागदपत्रासहित लोकांच्या समोर गेलोय, माझ्या नावानेही कागदपत्र लोकांच्या समोर मांडली आहेत. उद्याच्या निवडणुकीत सुद्धा मी ते कागदपत्र प्रत्येक नागरिकाच्या हातात देणार आहे की सीना भोगावती प्रश्न कोण सोडवतोय. आता तुझा खूप पूर्ण टप्पा आलाय. आमच्या नरखेड परिसरामध्ये, नरखेड हा जिल्हा परिषद गटामध्ये हळूहळू बागायत क्षेत्र वाढत चाललेलं आहे. बागायत क्षेत्र वाढत असताना जी क्षमता ह्या नरखेडच्या 33 केव्हीच्या सबस्टेशनची आहे ती क्षमता फार तुटकी आहे. त्यामुळे रोज लोड शेडिंग आहे. आज प्रत्येकाचा सिंगल फेजचा प्रॉब्लेम आहे, डबल टू फेजचा प्रॉब्लेम सध्या शेतकऱ्यांचा चालू आहे. ह्याच्यावरती एक अंतिम जर काय उपाय असेल तर आपण ह्याचा 132 केव्हीचं सबस्टेशन मोठं आपल्या भागात झालं पाहिजे. ते झाल्याशिवाय ह्या भागातला लाईटचा प्रश्न, आज पाण्याचा प्रश्न आपण सुटतोय सीना भगवतीवरनं. जर ते 132 केव्ही जर मंजूर झालं, आज ते जे अंतिम तो त्याचा पण प्रस्ताव शासनाकडनं पुढे गेलाय, ते पण पत्र मी लोकांच्या समोर पब्लिक डोमेन मध्ये टाकतोय. त्याच्याच बरोबर त्यांनी जागेची पाहणी परवा नरखेड भागामध्ये केलेली आहे, ते पण 1 वर्ष 2 वर्षामध्ये त्या प्रश्न कायमस्वरूपी सुटेल. आणि पाणी आणि लाईट आणि रस्ते हे सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही नरखेडच्या लोकांशी कटिबद्ध आहोत. हे यांचे 50 वर्षापासून 40 वर्षापासून जे प्रश्न पेंडिंग आहेत ते प्रश्न सोडवायचे आहेत आम्हाला. कुणाशी सामना करायचा नाही, कुणाशी मुकाबला करायचा नाही, कुणाशी दुश्मनी करायची नाही. हे इथले प्रश्न 40 वर्षापासून जे पेंडिंग आहेत, आज आमच्या प्रत्येक नागरिकाला शेतामध्ये जायला रस्ता नाही. इथं नदीला दोन नदीच्या मध्ये आमचा नरखेड भाग आहे. एका बाजूला सीना नदी आहे, एका बाजूला भगवती नदी आहे, एका बाजूला नागझरी नदी आहे. एवढ्या नद्या आमच्या इथे येतात तरी सुद्धा आमचा भाग उपाशी आहे. याचं कारण राजकीय प्रगल्भता, राजकीय इच्छाशक्ती ह्या आणि या नरखेड भागाला जाणीवपूर्वक मागे ठेवण्याचा प्रयत्न केला. आणि केवळ मतासाठी इथं यायचं आणि म्हणायचं आम्ही हे करतो तेमक करतो, आणि काय केलं नाही. आज आम्हाला संधी आहे, आमच्यात धमक आहे, ते आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि राणे साहेबांची साथ आमच्यासोबत असल्यामुळं हे सगळे प्रश्न जे आता काही प्रश्न पूर्ण झालेत, काही अपूर्ण आहेत, ते पूर्णत्वास नेण्यासाठी मला लोकांच्या आशीर्वादाची गरज आहे. मी लोकांकडे आशीर्वाद मागण्यासाठी आता जातोय.
तरी आज मकर संक्रांतीचा दिवस आहे, तरी जनतेकडनं तुम्ही उद्यापासून जे इलेक्शनचा दिवस येणार आहे त्यासाठी तुम्ही नागरिकांना जनतेकडे गोड अशा अपेक्षा काय देणार?
नागरिकांना नक्कीच आज तिळगुळाच्या शुभेच्छा दिला. मी सगळ्यांना सांगितलं की माझे उद्याची निवडणुकाचा जो 5 तारखेपर्यंत जो कार्यक्रम आहे तो अतिशय गोड राहिला पाहिजे. कुणा टीका टिप्पणी करायची नाही, कुणाचं उन्हं धुणं काढायचं नाही, फक्त विकासावर बोला. माझे जे काम आहेत त्या कामाबद्दल बोला. मला पद आहे का नाही, मी कुठल्या पदावर काम करतो, त्यापेक्षा मी जे काम केलंय, मी हा आमच्या भोगावतीनं जो ब्रिज केला का नाही त्या ब्रिज बद्दल बोला. मी नरखेडला पोस्ट ऑफिस आणलं का नाही त्याबद्दल बोला. मी 132 किवी आणलं का नाही त्याबद्दल बोला. मी आज 1 कोटी 15 लाखाची शाळा बांधतोय, ती चालू आहे का नाही बघा, त्याच्यावरती बोला.
मी रस्त्याचे प्रश्न सोडवतो का नाही त्याच्यावरती बोला, चांगलं बोला. आज मकर संक्रांतीनिमित्त सगळ्यांना सांगतो की राजकारणी लोकांनी खरंच चांगलं बोललं पाहिजे. कुणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण काय करणार आहोत, आपण काय केलं पाहिजे, आपलं काय विजन आहे ह्याच्यावरती आपण बोललं पाहिजे, अशी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे. कालच्या नरखेडच्या सभेमध्ये काही तर थकासूर थकासूर लावण्याचा प्रयत्न त्या यशवंत मानेने केला खरा, परंतु ते काही फळाला येणार नाही. यशवंत मानेला पण मागं पण सांगितलं तुम्ही, अहो आमदार साहेब तुम्ही ते अजित पवारचं नाव सांगता, 30,000 कोटी का 5-3 हजार कोटी काय काय म्हणता, ते जाऊ द्या. तुम्ही केलेली कामं तुम्हाला लखलाभ आणि तुमचं वजन वापरा आणि आणखी एक 10,000 कोटीच काम आणा, परंतु जे तुमचं नाहीच आहे त्याला तुम्ही कशाला तुमचं म्हणता? अहो माझ्याकडे मी काम एक नुसतं आणण्यासाठी एक कागद लागत नाहीये, त्यासाठी 1000 प्रस्ताव लागतात, 1000 वेळा जावं लागतं आणि ते गेल्यानंतर आमच्या इतक्या अडचणीचा विषय होता, इतक्या अडचणी माझ्याकडे माझ्या नावानं प्रस्ताव गेलेला एका सोलापूर पासून मुंबई पासून दिल्लीपर्यंतची कागदपत्र माझ्याकडे आहेत. आपण कधीही माझे यशवंत मानेला ओपन चॅलेंज आहे, ओपन, की त्यांनी ओपन स्टेजवर यायचं आणि ह्या कागदाबद्दल सीना बोकातीबद्दल माझ्याशी 1 to 1 चर्चा करायची. मी हरलो तर राजकारण सोडून देईल.